राजकारणामध्ये कधी काहीही घडू शकतं यावर आपण सर्वांनी विश्वास ठेवायला हवा. कोण कधी राजकारणात मोठा होईल, कोणाला कधी राजकारणातलं कुठलं पद मिळेल, कोण आमदार होईल, कोण मंत्री होईल, कोण खासदार होईल, हे आपल्याला नक्कीच सांगता येत नसतं. अनेकदा राजकारणामध्ये निर्माण झालेली परिस्थिती अशा लोकांना पुढे घेऊन जात असते आणि म्हणून राजकारण हा केवळ नशिबाचाच खेळ नाहीये, तर राजकारण हा परिस्थितीजन्य अत्यंत महत्वाच्या वेळेचा सुद्धा हा खेळ आहे की काय वेळ कुठल्या वेळी काय कुठे निर्माण होईल आणि ती वेळ जर राजकारणावर परिणाम करणारी असली, ती परिस्थिती जर राजकारणावर परिणाम करणारी असली तर तिथे काही घडू शकतं. आणि मग मनोज जरांगे पाटलासारखा अत्यंत सामान्य कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊ शकतो, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Manoj Jarange दादांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन जिंकल्याच्या नंतर राज्यभरामध्ये वेगवेगळे पडसाद उमटत असलेले आपण बघतो. दादांनी हे आंदोलन पूर्णपणे जिंकले का, हे युद्ध जिंकले का, का ते तहात हारलेले आहेत, युद्धात जिंकलेले आहेत, किंवा ज्या काही मागण्या आज जरांगे पाटलांच्या सरकारने मंजूर केलेल्या आहेत किंवा मान्य करण्याचं त्यांना लेखी आणि ठोस स्वरूपाचं आश्वासन दिलेलं आहे, हे घडणार का, असं घडणार का, अशी एकीकडे चर्चा आहे. तर दुसरीकडे संपूर्ण राज्यातला ओबीसी मात्र आता खळबळून जागा झालेला आहे किंवा त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे की एकनाथ शिंदे यांनी किंवा राज्य सरकारने ओबीसीवर अन्याय केलेला आहे आणि मराठा समाजामध्ये अशा पद्धतीने मागच्या दाराने मराठा महाराष्ट्रातला जो सकल मराठा आहे तो ओबीसीमध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला, अशा पद्धतीचा त्यांचा आरोप आहे. मग छगन भुजबळ आपल्या भूमिकेवर कायम आहेत. त्यांच्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे युवा नेते gopichandpadlkar हेही कायम सातत्याने बसून आहेत. अशी सगळी चर्चा सुरू आहे. घटनाकारांची वेगवेगळी मतं आहेत. एक घटनाकार सांगतायत की हे आरक्षण आता जी मनोज जरांगे पाटलांना दिलेलं आहे ते कोर्टामध्ये टिकणार नाही. दुसरे असे म्हणतायत की ते तर टिकेलच टिकेल, परंतु हे जर काढण्याचा प्रयत्न केला तर अनेक ओबीसींचं आरक्षण सुद्धा नाहीशी होईल. अशा अनेक गोष्टी राज्यामध्ये सध्या सुरू आहेत. हे आपण सगळ्याच्या सगळ्या उचलून बाजूला ठेवूया. काय व्हायचं असेल ते होणार आहे, आपल्याला वेळोवेळी ते त्या गोष्टी कळणार आहेत. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या भाग्यामध्ये आमदारकी आहे का? ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाण्याची शक्यता आहे का? या विषयावर सुद्धा राज्यामध्ये चर्चा सुरू आहे आणि अनेक जण अनेक गोष्टीचा तर्कवितर्क सातत्याने लावतायत की मनोज जरांगे पाटलांचं आणि एकनाथ शिंदेचं खूप मोठं सख्य आहे. सातत्याने त्यांचा संवाद गेल्या अनेक दिवसापासून सुरू होता. किंबहुना काही लोक तर असं म्हणतात की एकनाथ शिंदेच्या सहकार्याने या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये पुढे घेऊन जाण्याचं ताकद मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये निर्माण झाली. आता ही गोष्ट बाकी समाज मान्य करतो न करतो हा भाग वेगळा आहे किंवा असं नसेल कदाचित, परंतु चर्चा मात्र अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात. पण त्यातली एक चर्चा महत्त्वाची असते की आज जी राज्यामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे या परिस्थितीचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून होईल का नाही होईल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. की राज्य सरकार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जेव्हा पुढे येतं किंवा राज्य सरकारमधले मुख्यमंत्री जेव्हा आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर येऊन त्यांच्या हातामध्ये तशा पद्धतीची अधिसूचनाचा जो मसुदा आहे हा मसुदा ठेवतात आणि मी पूर्णपणे मराठा समाजाच्या बाजूने मी छत्रपतींची शपथ घेतलेली आहे असं जाहीरपणे सांगतात आणि ती शपथ मी पूर्ण केल्याचं सांगतात. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे वारंवार आपल्या प्रत्येक बाईटमध्ये कुठल्याही किमतीमध्ये ओबीसी समाजाला मी धक्का लागू देणार नाही ही त्यांची भूमिका आहे. काय चाललंय हे कळत नाहीये. एकीकडं सरकारमधला एक जण एक बोलतोय, सरकारमधला दुसराच व्यक्ती दुसराच बोलतोय, त्यामुळे काय होईल ते भविष्यात आपल्याला कळेल. पण मनोज जरांगे पाटील राजकारणामध्ये येतील का, ते आमदार होतील का, ते खासदार होतील का, अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा आता सुरू झालेल्या आहेत. मला पहिला प्रश्न अशी चर्चा करणाऱ्यांना विचारावा वाटतो की मनोज जरांगे पाटलांनी आमदार का होऊ नये, मनोज जरांगे पाटलांनी आमदार खासदार का होऊ नये, किंवा एका सामान्य कुटुंबातल्या एका सामान्य शेतकऱ्याच्या कुणब्याच्या पोरानं राजकारणात का जाऊ नये? कशाची भीती वाटते तुम्हाला, त्यामुळे तुम्ही असे प्रश्न उपस्थित करताय की ते राजकारणात जातील का? आणि समजा हा ते गेले, तुम्हाला काय अडचण आहे का? त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या मराठा समाजाचं जरी त्यांच्या प्रतिनिधित्वाने हित झालं, फायदा झाला, तर काही अडचण आहे का? gopichandpadlkar जाऊ शकतात. शरद पवारांना धापा शिव्या दिल्या की गोपीचंद पडळकरांना भारतीय जनता पार्टी अलगद उचलून आमदार करते.
मग मनोज जरांगे पाटलांना जर एकनाथ शिंदे यांनी अलगद उचलून विधान परिषदेवर घेतलं, किंवा आता विधान परिषदेवर बी घ्यायची गरज नाही, मनोज दादांना कुठल्याही मतदारसंघातून उभं राहा म्हणून त्यांनी सांगितलं आणि सगळ्या समाज बांधवांनी दादांना विनंती केली की आपण उभं राहा, जा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये समाजावर आवाज उठवणारा एखादा नेता हवाच आहे, नाहीतर गरज काय, गरज आहे आज तारखेला. कारण छगन भुजबळ राज्याचे मंत्री असताना सुद्धा ते एका समाजाची ओबीसींची बाजू लावून धरू शकतात, ते त्यांचं कर्तव्य असेल किंवा त्यांचे त्यांची ती जबाबदारी सुद्धा असेल, त्याविषयी आपल्याला काही बोलायचं नाही. परंतु मराठा समाजाचा आवाज उठवण्यासाठी जर एखादा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये भविष्यामध्ये गेला तर त्याचं दुःख वाटण्याचं कारण नाही. आणि दादासारखा प्रामाणिक, इमानदार आणि समाजासाठी आपलं आयुष्य आणि सर्वस्व अर्पण करायला सदैव तयार असलेला कार्यकर्ता जर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे. मी व्यक्तिशः या गोष्टीचं स्वागतच करेन. किंबहुना असं राज्यामध्ये घडलं पाहिजे की दादा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले पाहिजेत, अशी माझी ठाम भूमिका असेल. आता प्रश्न निर्माण होतो, मग ते कोणाकडून जावेत, ते राष्ट्रवादीकडून जावेत का शिवसेनेकडून जावेत का एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून जावेत? अनेक आता राजकीय डोकी इतकी झाली आहेत ना, राजकारण गल्लो गल्लीमध्ये, घराघरामध्ये, माणसांच्या नसा नसामध्ये भिरलंय. अगदी जिथे जाईल तिथे याच गोष्टीची चर्चा असते आणि लोकांमध्ये आता एक असा समज आज तारखेला आपण त्याला समज म्हणूया निर्माण झालेला आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं किंवा एकनाथ शिंदे यांचं आणि मनोज जरांगे पाटील यांचं एक वेगळं सख्य आहे आणि त्याचे परिणाम भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि एक ना एक दिवस मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधी म्हणून यावं अशी अपेक्षा एकनाथ शिंदे सुद्धा व्यक्त करू शकतील. तशी अपेक्षा एकनाथ शिंदे यांनी व्यक्त करणं हेही चुकीचं नाही. मनोजदादांनी त्यांच्या शब्दासाठी त्यांनी जर शब्द दिला तर तयार होणं हेही चुकीचं नाही. मनोजदादाच्या भूमिकेचं समर्थन पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रानं करणं हेही चुकीचं नाही. राजकारणामध्ये आता प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा राजकारणाच्या माध्यमातूनच आता समाज जीवनाचं संचालन होतं, लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाची बाब ही आहे. समाज जीवनाचं जर संचालन करायचं असेल तर त्याला राजकारणाचा आधार असल्याशिवाय ते होत नाही. तेव्हा मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते जावेत असं मला व्यक्तिशः वाटतं. अनेकांनी आपली मतं व्यक्त केली. आज आमच्या कार्यालयामध्ये बरीच मंडळी एकत्र बसलेली होती आणि याच विषयावर चर्चा सुरू झालेली होती की मनोज जरांगे पाटील भविष्यामध्ये राजकारणामध्ये प्रवेश करतील का, जर त्यांनी प्रवेश केला तर कुठल्या पक्षामध्ये करतील, कुणाची विचारधारा ते स्वीकारतील वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली. आणि मग बऱ्याच लोकांच्या मनामध्ये, महाराष्ट्राच्या मनामध्ये एक शंका आहे की एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटलांचं खूप जमतं बरं का, ते एकमेकांच्या कानात बोलण्यापर्यंत त्यांची अत्यंत घनिष्ठ आणि दाट मैत्री वगैरे आहे. ठीक आहे, हेही काही वाईट नाही जर ते तशी असेल तर, किंवा एकमेकांच्या कानात बोलण्यापर्यंतचे त्यांचं अत्यंत प्रेमाचं नातं असेल तर तेही काही वाईट नाही. आणि मनोज जरांगे पाटील भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार म्हणून जरी गेले तर त्यातही आश्चर्य वाटून घेण्यासारखं काहीच नाही. अलीकडे काही घडतंय आणि मनोज दादासारखा एखादा चांगला प्रामाणिक कार्यकर्ता, एका गरीब घरात घराण्यातला, समाजासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान द्यायला तयार असलेला कार्यकर्ता जर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाणार असेल तर बाकीच्या लोकांना दुःख वाटण्याचं कारण नाही. नाहीतरी अनेक मंडळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या मताचं गठुडं घेऊन गेलेच आहेत ना, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलेच आहेत. परंतु ते काय करतात, त्यांची काय परिस्थिती आहे, ते किती दलबदलू आहेत, आज एक पक्षात असलेले उद्या त्या पक्षात राहतील का नाही, तिसऱ्या दिवशी कुठल्या पक्षात जातील, काय करतील स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी, हे आपण सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय. त्यामुळं राजकारणामध्ये चांगल्या तरुणांची गरज आहे. म्हणजे समाजासाठी काम करणारे असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, अशी मंडळी राजकारणामध्ये गेली पाहिजे. आता मनोज जरांगे पाटलांचा राजकारण प्रवेश हा शिंदेच्या सेनेसाठी फायद्याचा ठरणार असेल तर त्यात काही वावगे भविष्यात असणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले आणि त्यांनी सातत्याने मराठा समाजाचे प्रश्न लावून धरले तर काही वाय त्याच्यातून काही चुकीचा संदेश महाराष्ट्रामध्ये जाण्याची शक्यता नाही. नाहीतर आपण जात समूहाचे प्रतिनिधी नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून निवडून घेत असतो आणि लोकांना दाखवत असतो की आम्ही अमुक समाजाचा माणूस आमदार केला, तमुक समाजाचा माणूस खासदार केला, आम्ही या समाजाला प्रतिनिधित्व दिलं, त्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं. मला असं वाटतं की दादांना प्रतिनिधित्व आता देणं हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला प्रतिनिधित्व दिल्यासारखं होईल. आणि भविष्यामध्ये दादा महाराष्ट्र विधानसभेमध्ये तुम्हा आम्हाला दिसावेत, आम्ही व्यक्त केलेल्या भावना किंवा आमचं हे स्वप्न भविष्यामध्ये साकार व्हावं असं मला प्रामाणिकपणानं वाटतं. मराठा आरक्षणाचं काय होईल हा काही फार मोठा विषय नाही. मराठा आरक्षणाची लढाई दादांनी ऐंशी टक्के जिंकलेली आहे. भविष्यामध्ये शंभर टक्के ही लढाई दादा जिंकतील, याच्यामध्ये कोणाच्या मनामध्ये तिळमात्र शंका असण्याचं कारण नाही. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलासारखा एखादा सामान्य माणूस जर गेला तर आपल्याला आयुष्यामध्ये काही चांगलं पाहायला मिळालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, किंवा तो एक अत्यंत महत्त्वाचा आणि चांगला दिवस आपल्या आयुष्यामध्ये येईल असं मला या निमित्तानं वाटतं. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.